नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्रोत्यांनो, Sanjay Gandhi niraadhaar Yojana, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ पेन्शन योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी विधवा महिला पेन्शन योजना आणि अशाच प्रकारच्या तत्सम मासिक अनुदानित योजनांच्या संदर्भात आपण गेल्या काही दिवसांपासून तालुका निहाय यादी पाहत आहोत. त्याच यादीचा पुढचा भाग म्हणून आज आपण या व्हिडिओमध्ये काही तालुक्यांची, काही जिल्ह्यांची तालुका निहाय यादी पाहणार आहोत, त्याविषयीची विस्तृत माहिती घेणार आहोत. श्रोत्यांनो, तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर आमच्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओंना लाईक करत चला, त्याचबरोबर महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत शेअरसुद्धा करत चला. त्याचबरोबर आपल्या चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावे अशी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे. तर श्रोत्यांनो, आता आपल्या यादीकडे वळूयात. तर श्रोत्यांनो, आजचा आपला जो यादीतील पहिला जिल्हा आहे तो आहे धुळे जिल्हा. श्रोत्यांनो, धुळे जिल्ह्याचं जे पेमेंट शेड्यूल आहे ते जारी झाल्याची माहिती आपल्याला यादीतील आकडेवारीनुसार प्राप्त झालेली आहे. संपूर्ण धुळे जिल्ह्यात जे आहे पेमेंट शेड्यूल लवकरच जारी, म्हणजे त्यांना जे पेमेंट आहे ते येणारं पेमेंट लवकरच येणार आहे. त्याची तारीख तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये मी सांगितली होती, ती तारीख या व्हिडिओमध्ये मी पुन्हा तुम्हाला सांगणारच आहे. तत्पूर्वी बघूयात आपण. तर श्रोत्यांनो, धुळे जिल्ह्यातील शिरपूर, त्याचबरोबर सिंदखेडा आणि साक्री आणि धुळे अशा चारही तालुक्यांचं पेमेंट शेड्यूल जारी झाल्याची माहिती आपल्याला मिळत आहे आणि या सर्वांना जे आहे लवकरच पेमेंट त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे अशी सुद्धा माहिती आपल्याला यादीतील आकडेवारीनुसार मिळत आहे. पुढील जिल्हा जो आहे श्रोत्यांनो तो आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील रामपूर तालुका, त्याचबरोबर औसा तालुका यांचं पेमेंट शेड्यूल या ठिकाणी जारी झाल्याची माहिती आहे. लातूर जिल्ह्याचे जर कोणी श्रोते आपला व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी comment बॉक्समध्ये comment करून प्रतिक्रिया द्यायची आहे. लातूर जिल्ह्यातील अजून पुढचा एक तालुका या ठिकाणी यादीमध्ये दाखवत आहे. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्याचं सुद्धा पेमेंट शेड्यूल या ठिकाणी जारी झाल्याची माहिती आपल्याला या यादीच्या स्वरूपात प्राप्त झालेली आहे. तर लातूर जिल्ह्याच्या श्रोत्यांनी जे आहे comment बॉक्समध्ये comment करून सांगायचं आहे. पुढील आपण जिल्हा पाहणार आहोत श्रोत्यांनो. आपली जी ही यादी आहे ही तालुका निहाय यादी आहे, ज्यामध्ये ज्या तालुक्यांचं पेमेंट शेड्यूल मे महिन्याच्या पगारासाठी म्हणजे संजय गांधी निराधार, श्रावणबाळ, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ आणि या सर्व ज्या मासिक अनुदानित योजना आहे त्या सर्व योजनांचं पेमेंट शेड्यूल एकत्रित जारी होत असतं आणि त्याच पेमेंट शेड्यूलची आपण या ठिकाणी माहिती घेत आहोत. पुढील जिल्हा जो आहे तो आहे विदर्भातील वर्धा जिल्हा, वर्धा जिल्ह्याचं सुद्धा या ठिकाणी पेमेंट शेड्यूल झाल्याची माहिती आपल्याला प्राप्त होत आहे. या यादीनुसार आष्टी तालुका वर्धा जिल्ह्यातील, त्याचबरोबर सेलू तालुका, त्याचबरोबर या ठिकाणी कारंजा तालुका आणि त्याचबरोबर हिंगणघाट तालुका या सर्व तालुक्यांचं पेमेंट शेड्यूल या ठिकाणी जारी झाल्याची माहिती प्राप्त होत आहे. यादीत या 4 तालुक्यांचं नाव या ठिकाणी दर्शविण्यात आलेलं आहे. जिल्हा वर्धा येथील हे 4 तालुके आहे. विदर्भातून जर कोणी आपले श्रोते व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी comment बॉक्समध्ये आपली उपस्थिती दाखवायची आहे. पुढील जिल्हा जो आहे तो आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुका, त्याचबरोबर परंडा तालुका, तुळजापूर आणि वाशी अशा 4 तालुक्यांचं यादीत नाव समाविष्ट करण्यात आलेलं आहे. या सर्व तालुक्यांना जे आहे लवकरच पेमेंट शेड्यूलद्वारे म्हणजेच दिनांक 30 मे 2025 या तारखेला पेमेंट खात्यात जमा होणार आहे. Sanjay Gandhi niraadhaar Yojana, त्याचबरोबर तत्सम महाराष्ट्रातील अनुदानित योजना ज्यामध्ये मासिक अनुदानाचा समावेश केला जातो आणि ज्याचा निधी जो आहे 1500 रुपये असतो. सर्वसाधारण जे आहे केंद्र सरकारकडून 600 रुपये आणि महाराष्ट्र शासनाकडून 900 रुपयांचं एकत्रित जे आहे अनुदान दिलं जातं. अशा सर्व योजनांची आपण पेमेंट शेड्यूलची लिस्ट या ठिकाणी वाचत आहोत. तर श्रोत्यांनो, तुम्हाला जर तुमच्या मनातील काही शंका असतील, तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते तुम्ही आम्हाला व्हिडिओखाली दिलेल्या comment बॉक्समध्ये विचारू शकता. त्याचबरोबर श्रोत्यांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि महत्त्वाची माहिती म्हणजे श्रोत्यांनो, आपण या चॅनलच्या नावाने एक व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा उघडलेले आहे. म्हणजेच BREAKING NEWS BHARAT TV हा जो चॅनल आहे हे आता व्हॉट्सॲपला सुद्धा उपलब्ध आहे. ते तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकद्वारे त्या ठिकाणी WhatsApp group, WhatsApp channel join करू शकता. तिथे सुद्धा तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जाईल. तर पुढील यादी बघणार आहोत आपण. पुढील यादीमध्ये जिल्हा अमरावती या जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे, त्याचबरोबर चांदूर रेल्वे या तालुक्यांचा समावेश आपल्याला इथे पाहायला मिळतोय. जिल्हा अमरावती या जिल्ह्यातील याचबरोबर या ठिकाणी तिओसा तालुका, त्याचबरोबर नांदगाव खंडेश्वर यांचा देखील समावेश या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. जिल्हा अमरावती याची आपण माहिती घेतोय. त्याचनंतर या ठिकाणी अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्याचा सुद्धा समावेश या यादीत केल्या गेल्याची माहिती आपल्याला प्राप्त होत आहे. अमरावती म्हणजेच विदर्भातून जर कोणी श्रोते आपला व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी comment बॉक्समध्ये आपली उपस्थिती दाखवायची आहे. तुमच्या तालुक्याचं नाव या यादीत आहे किंवा नाही हे सुद्धा comment करून या ठिकाणी सांगायचं आहे. तर श्रोत्यांनो, त्याचबरोबर जे आहे आपण आता पुढील जिल्ह्याची यादी वाचणार आहोत. पुढील जिल्हा आहे वाशिम जिल्हा, त्यातील रिसोड, त्याचबरोबर या ठिकाणी मंगरुळपीर हा सुद्धा वाशिम जिल्ह्यातील एक तालुका आहे आणि याचं सुद्धा यादीमध्ये नाव आलेलं आहे. त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील कारंजा आणि मानोरा अशा तालुक्यांची यादी या ठिकाणी आपल्याला 4 तालुके पाहायला मिळत आहेत. जिल्हा वाशिम या जिल्ह्यातील हे सर्व यादी आपण पाहतोय. श्रोत्यांनो, तर तुम्हाला जर तुमच्या मनात काही शंका असतील, प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे विचारू शकताच. त्याचबरोबर आपल्या WhatsApp group चॅनलला जॉईन करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुढील यादीकडे आपण वळणार आहोत. पुढील जो जिल्हा आहे तो आहे जिल्हा भुसावळ यावल हा तालुका आहे. क्षमा करा, जिल्हा जळगाव या जिल्ह्यातील यावल त्याचबरोबर भुसावळ हे 2 तालुके या ठिकाणी दर्शविले जात आहेत. त्याचबरोबर बोदवड आणि रावेर अशा 4 तालुक्यांचा समावेश या यादीत केला गेलेला आहे. श्रोत्यांनो, आपण पाहतोय जळगाव जिल्ह्यातील हे जे तालुके आहेत त्यांची यादी, त्यामध्ये यावल, भुसावळ, त्याचबरोबर बोदवड आणि रावेर अशा 4 तालुक्यांच्या यादीचा समावेश आहे. या ठिकाणाहून जर कोणी आपले श्रोते आपला व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी कमेंटद्वारे comment करून सांगायचं आहे. तर श्रोत्यांनो, ही जी यादी आहे ही यादी इथेच समाप्त होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांपैकी आपल्याकडे जेवढे तालुके होते त्या तालुक्यांची यादी आपण म्हणजेच एकूण 54 तालुक्यांची यादी आपल्याकडे प्राप्त झाली होती. गेल्या 3 दिवसांपासून आपण ही यादी वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत होतो. तर श्रोत्यांनो, या सर्व श्रोत्यांना जे आहेत, या सर्व लाभार्थ्यांना जे आहे पेमेंट जे मिळणार आहे ते आहे दिनांक 30 मे 2025 या रोजी सकाळी 9 वाजतापासून ते पुढे सायंकाळी 5 वाजेपर्यंत किंवा त्यापुढे दुसऱ्या दिवशी किंवा मग त्या पुढील काळामध्ये संपूर्ण जे आहे पेमेंट जमा होण्याची दाट शक्यता किंवा संभाव्य तारीख या ठिकाणी जारी करण्यात आलेली आहे. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मनातील शंका, प्रश्न comment बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्हाला ही महत्त्वाची माहिती, ही यादी आवडली असेल तर यादी शेअर करायला विसरू नका. तर आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत आम्हाला द्या रजा. धन्यवाद, नमस्कार.